एकत्र येऊन आता जगाला दाखवा लागन सहा कोटी मराठी इथं आहेत आणि आता दे, नाही तर तो हा सुपडा साप राजकीय करिअरचा.
जेलमध्ये देखील जेलमध्ये देखील आम्ही आंदोलन करायची भूमिका आता घेतली. काय वाटतं नेमकं सरकार आपल्याला अटक करण्यासंदर्भातली काय?
आता यांच्या हातात सत्ता आली, यांना जर मला लोकशाहीनं राहू द्यायचं नसेल, खोटे नाटे अहवाल बनवून मला जेलमध्ये टाकायचं असेल तर मला जेलमध्येच आंदोलन करावं लागेल, पण जातीसाठी मी हटणार नाही. मी मेलो बी तरी आरक्षण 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 हेच म्हणत राहणार आणि पोराच्या डोक्यावर आरक्षण ओबीसीतून घेऊनच गुलाल टाकणार.
तर तुमचा उत्तराधिकारी तुम्ही तयार केला का नाही?
चला धन्यवाद.
तुम्ही तुम्ही मेलो म्हणता किंवा जेलमध्ये गेला म्हणता, तर तुमचा उत्तराधिकारी तुम्ही कोण?
हे कोण आहेत? हे कोण आहेत?
तुमच्यासारखा दुसरा मनोज जरांगे नेतृत्व करणार, जसं आज तुमच्यासारखं.
हे कोण आहेत? हे प्रत्येकात मनोज जरांगे, प्रत्येकात मनोज जरांगे.
दादा, आचारसंहितेचा कालावधी
एक मराठा मनोज भैया तुम आगे बढ़ो, मनोज दादा अंगार है.
आचारसंहितेच्या कालावधीमध्ये आपली भूमिका नेमकी कशी असणार? आचारसंहिता, आता आचारसंहिता दोन दिवसातच लागू शकेल, मग त्यावेळेस आपली भूमिका काय असणार?
हम्म
आणि तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना किंवा मराठा बांधवांना सांगितलं का गावबंदीच्या संदर्भातला हा आदेश कायमच राहील?
नाही आता गावामध्ये कुठे नाहीच आहे. आम्ही आमच्या घराला लावायला आम्हाला अधिकार आहे, आमच्या दाराला, आमच्या गाडीला, आमच्या मोटरसायकल लावायला आम्हाला अधिकार आहे. त्यांनी फक्त त्यांच्या हातात गृहमंत्रीपद आहे म्हणून त्याचा गैरवापर करून आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करायला लागलेत. बोर्डाचे साखळी उपोषणाला बसलेल्या जुन्या लोकांवरती सहा सहा महिने, चार महिन्यापूर्वी झालेले रास्ता रोकोचे गुन्हे आत्ता आहेत. त्या दिवशी माननीय न्यायालयाने सांगितलं चोवीस तारखेला, तेवीस तारखेचे निर्णय, चोवीस तारखेचे रास्ता रोको शांततेत करा, पुऱ्या राज्यात शांततेत झालेले. दुसऱ्या दिवशी सकाळी गृहमंत्र्याच्या आदेशानं गुन्हे दाखल झाले आहेत Maharashtra त. म्हणून ही सगळी चौताळा चौतळी झाली. तुम्ही जाणून बुजून जाणून बुजून मराठ्यांना दहशतीखाली आणायला लागले, दडपशाही करायला लागलेत. म्हणून आम्हाला आम्ही दुसरं अस्त्र टाकलं. जे लोकशाही प्रमाण आहे ती ताकद आता आम्ही वापरणार आहेत. पुन्हा एकदा आम्ही एकत्र येण्याच्या तयारीत येत, मग तुम्हाला कळन कोण कोणाच्या मागे आहे. आणि राजकीय चोपडा साफ करायला मराठ्यांना वेळ लागणार नाही.
आगामी काळात देवेंद्र फडणवीस सत्तेत येतील का सर?
अहो पण ते मागं घेतले ना सगळे, तीन तारखेपर्यंतचे सगळे आंदोलन मागं घेतले, आता नवीन सुरू झाले दादा. धन्यवाद.
दादा, हा चला, आज तुम्ही देवेंद्र फडणवीसांचा जबरदस्त विरोध केला करत आहात, तर भविष्यात मतदान कुणाला करायचं? आता आगामी लोकसभा निवडणुका येणार आहेत, तर मतदान कुणाला करायचं? भाजपला करायचं का नाही करायचं?
अरे राजकीय मार्ग माझा नाही, मी पहिल्यापासून तोच शब्द बोलतो. आताही देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन चार चुका अशा केल्यात की लोकांवरती गुन्हे दाखल करायला लावणे, माझ्यासारख्या सर्वसामान्य लेकरांवरती एस I टीसारख्या नियुक्ती करणे, तुम्ही ज्यांनी भ्रष्टाचार केला त्याचसारखे करायला पाहिजे. मी ते नाकारत नाही. आता तर दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे. आता एस आय टीने चौकशी केलीच पाहिजे. आता परंतु तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करत नाही. सहा महिने झाले. हैदराबादचं गॅजेट घेत नाही, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घेत नाही आहेत, तुम्ही सातारा संस्थांचं गॅजेट घेत नाहीत, अठराशे एक्क्याऐंशी जनगणना घ्यायला तुम्ही तयार नाहीत. जे अर्थ सगळे काढून बसलात, शब्दही तुम्ही दिलेत. सहा महिन्यापासून तुमच्या शब्दावरती आंदोलन सुरू आहे. तुम्ही शिंदे समितीने एक वर्षाची मुदतवाढ मागितली, तीही दिली नाही. तुम्ही ज्या सत्तावन्न लाख नोंदी निघाल्या त्यांच्या परिवारांना प्रमाणपत्र वाटप करायचे सुद्धा बंद केले. तुम्ही जे कलेक्टर ऑफिसला कक्ष स्थापन केले होते तेही पूर्ण बंद केले प्रमाणपत्र देण्यासाठी. तुम्ही तालुका स्तरावर समित्या स्थापन केल्या होत्या तहसीलदारांच्या आणि पी एस आयच्या अध्यक्षतेखाली, त्याही बंद केल्या. आणि आता दुसरे डावं टाकायला चालू केलेत की तुम्ही गुन्हे दाखल करायला सुरुवात केली. जे रास्ता रोको केले गुन्हे दाखल, साखळी उपोषण केले गुन्हे दाखल, काहीच नाही करून ही दडपशाही नाही सहन करू शकत आम्ही. यामुळं चूक सुरुवात फडणवीस साहेबांनी केली नसता सहा महिन्यात फडणवीस साहेबांवरती एक शब्द बोललेलं मी दाखवा, एक शब्द. त्यांनी ज्यावेळेस षडयंत्र रचलं मला गुंतवण्याचं, मी त्यांच्यामधला आणि समाजामधला काटा आहे, नसता याला दहा टक्के आरक्षण स्वीकारायला लावा आणि ह्यो जर दहा टक्के स्वीकारत नसला तर याची चौकशी करा, खोटा नाटा अहवाल बनवा, पोलीस मी बघून घेतो, याला मध्ये टाका आणि मग मात्र मी मागं लागलो.
ते लोकसभा निवडणुकीच्या अगोदर लागा मिळेल का दहा
सर लोकसभा सर लोकसभा चुनाव को लेकर
ही मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्वलंत आहे या राज्यात. त्यांना निवडणूक घेता येणार घेणारच नाहीत ते मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेपर्यंत.
दादा मराठा आरक्षण को
एक मिनिट मराठी संपू दे सगळे, नंतर हिंदी घ्या एकत्रित.
इलेक्शनच्या अगोदर होईल का ते दहा सगळ्या सोयऱ्यांचा निर्णय?
दादा ते घेणार, ते निवडणूकच घेणार नाहीत. राज्यात ज्वलंत प्रश्न आहे मराठा आरक्षणाचा, तेच निवडणूक घेणार नाहीत. नसता पुढं पुढचं त्यावेळेस सांगाल ना.
मुख्य मुख्यमंत्री म्हणाले होते मुख्यमंत्री म्हणाले होते की करेक्ट कार्यक्रम करू.
सगे सोयऱ्याचा निर्णय होत नाही, सगळे सोयऱ्याचा निर्णय होत नाही तोपर्यंत
आता तुम्ही म्हणतायत की मराठा समाज कसा करेक्ट कार्यक्रम करतोय आम्ही ते दाखवून देऊ. म्हणजे आता एकनाथ शिंदेना देखील तुम्ही आता डोक्यावर घेतलाय.
नाही, डोक्यावरून फाक्यावर नाही, मग मी डोक्यावर नाही, पायाखाली नाही, काहीच नाही. माझा राजकीय अजेंडाच नाही आहे. सहा महिने शिंदे साहेबाच्या शब्दावर त्यांचा शब्दाचा मान सन्मान मराठ्यांनी केला का नाही केला तर याचं उत्तर केलं आहे. आंदोलन आम्ही चालवतो. तुम्ही सांगताल ते सहा महिने ऐकलं म्हणजे आम्ही तुमचे लाड केलेत, उलट तुमचे लाड केलेत, कारण आम्ही प्रत्येक वेळेस म्हणलो देऊ शकतात आरक्षण तर शिंदे साहेबच. आणि तुम्ही मला म्हणजे गुतवायला निघाले मला फडणवीस साहेब, मी बोललोय फडणवीस साहेबाला, शिंदे साहेब काय म्हणतात लिमिट तोडलं तर मी करेक्ट कार्यक्रम करतो, म्हणजे तुमच्यावर मराठ्यांनी विश्वास ठेवायचा, सहा महिने वेळ बी द्यायचा आणि तुम्ही आमचा करेक्ट कार्यक्रम करणार. मग तुम्ही मर्यादा सोडली, तुम्ही मर्यादा तोडली तर आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करत असतो तुम्हाला.
एकनाथ
सगळी सोयऱ्याच्या मागणीला
हो,
शिंदेनी दगाफटका केला वाटतंय, एकनाथ शिंदेनी दगाफटका केला.
जोपर्यंत सगळी सोयऱ्याच्या मागणीला जोपर्यंत
आता तुम्ही जर आमचा करेक्ट कार्यक्रम करतो म्हणल्यावर तुम्ही दगा फटका नाही केला काय केलाय मग? आम्ही सुद्धा तुम्ही मर्यादा तोडली म्हणून आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करू शकतो.
चौतीसशे चौतीसशे उमेदवार अर्ज भरतायत आणि Maharashtra सगळीकडेच होणार आहे आता लोकसभेच्या दृष्टीने,
ही आकडा सव्वीस हजाराच्या पुढे तुम्हाला नऊ तारखेपर्यंत गेलेला दिसेल.
प्रत्येक मतदारसंघात.
मनोज जरांगे
की जसं सध्याला सातारा,
गावागावात
पण ह्यो निर्णय समाजाचा आहे, माझा नाही.
परभणी, सातारा, दादा दादा महत्वाचा प्रश्न आहे. सातारा, परभणी, नांदेड असेल किंवा इथं बाकीच्या जिल्ह्यामध्ये असेल, त्या ठिकाणी लोकसभेसाठी अर्ज भरले जाते. प्रत्येक गावामधनं दोन तीन दोन तीन अर्ज भरणार, पाच अर्ज भरणार असं सुरू आहे. नेमकं तुम्ही इथं काय सांगाल, सध्याला काय आवाहन करणार संपूर्ण समाजाला?
काय काहीच नाही करणार. समाजाचा निर्णय, समाज मालक माझा मालक आहे, मी समाजाचा मालक नाही आहे.
घरावरती पोस्टर लावायला सांगितलं तुम्ही, घरावरती
गावागावात निवडणूक
अ सांगणार आमच्या घराला अधिकार नाही का आम्हाला?
काय असणार पोस्टर, कशा असणार?
गावागावात
पोस्टर लावणार मराठा समाज प्रत्येक घरावरती की मी मतदार, वरील येणार एक मराठा कोटी मराठा किंवा एक मराठा लाख मराठा येणार, त्याच्या खाली मोठ्या अक्षरात लिहिणार आणि दरवाजाला कवाड्याला चिटकून टाकणार ती पॉम्पलेट. पुढाऱ्यांनी माझ्या दारात उभा राहायचं नाही, यायचं सुद्धा नाही.
सगळे सोयऱ्यांच्या मागणीला
हे मोटरसायकलला सुद्धा लावणार आणि गाड्या सुद्धा लावणार.
सगळे सोयऱ्यांच्या मागणीला पाठिंबा देत नाही, त्यांना मतदान देखील करायचं नाही अशा
गावागावात गावागावात उमेदवार उभे करणार दादा.
एसआयटी चौकशीमध्ये त्यांचेच मंत्री सापडतील म्हणून सांगितलं.
पद्धतीचं शपथ जी आहे ते अनेक नागरिक गावागावात आता घेताना पाहायला मिळतात.
दादा, तुम्ही
घेणार, आम्हाला अधिकार आहे. लोकशाहीनं घटनेनं आम्हाला अधिकार दिलाय, तो अधिकार मराठा समाज त्या अधिकाराचा वापर करणार. असं काही आहे का? पांढरे कपडे घातल्यानेच फॉर्म भरायचा, धोतर घालणाऱ्याने भरायचा नाही, जाणारा मागच्याने भरायचा नाही, पण गाडी चालविणाऱ्याने फोर व्हीलरवाल्याने भरायचा, असं काही अधिकार आहे का?
जरांगे पाटील पण फॉर्म भरतील का?
कुणी पण नाही नाही, माझा राजकीय मार्गच नाही आहे. मी आजच नाही सहा महिन्यापासून सांगतो, पण माझ्या मायबापानं निर्णय घेतलाय, समाज माझा मालक आहे, ती निर्णय घेतलाय.
एसआयटी मध्ये तुम्ही सांगितलं का की त्यांचेच मंत्रीचे
दादा दादा.
प्रकाश आंबेडकरांनी आपल्याला.
नावं नावं सापडतील त्यांच्या.